बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. रायगड किल्ल्याच्या आपण मेन भागामध्ये आता प्रवेश करणार आहोत. मेन भाग म्हणजे कुठचा तर महाराजांचा बालेकिल्ला. किल्ल्यामध्ये किल्ला असतो, याला आपण बालेकिल्ला म्हटलं गेलेलं आहे. थोडक्यात आज आपण याला VIP भाग म्हणू शकतो, परंतु त्या काळामध्ये महाराजांचा बालेकिल्ला, किल्ल्यामधला किल्ला असतो, याला बालेकिल्ला म्हटलं गेलेलं आहे. समोरच्या आपल्याला दोन मनोरे बघायला भेटत आहेत, याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे सप्ते मनोरे. एकावरती एक 7 मजली होते. कल्पना करा हो, हे आपल्याला वरचं छप्पर बघायला भेटत रायगड किल्ल्यावरती. ह्याच्यावर छप्पर काय असेल तर याच बालेकिल्ल्यावरती असणाऱ्या सागाची लाकडं, वरतून मातीची कौलं, याला आतून रंगीबेरंगी मखमली पैठणी कापडाने आणि काव दिव्यांच्या दिवाने आणि स्मशानीच्या उजेडाने जर आपण आपल्या समोर हा किल्ला त्या काळचं वैभव उभा असतं तर कल्पना करा, लाईटच नसल्यामुळे त्या स्मशानीच्या उजेडामध्ये हा बालेकिल्ला किती सुंदर दिसला असता याची कल्पना सुद्धा करू शकत नाहीये. हे समोरचे 7 मजले होते, तिकडचा आणि इकडचा 7 मजल्याला आतून कारंजेचे दिवे, आतमध्ये मखमली पैठणी कापड, काव दिव्यांचे दिवे, स्मशानीचा उजेड लावून ह्याचा पूर्णपणे सजवून ठेवलं जायचं आणि याचा उजेड वरच्या असणाऱ्या मातीच्या कळून पडला असता तर कल्पना करावं त्या काळचं वैभव डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा की त्या वैभवामध्ये आज आपण कसे बरे दिसलो असतो याची कल्पना सुद्धा केली नसती. परंतु जेवढे मराठ्यांचे गडकिल्ले आहेत अशा पडक्या अवस्थेमध्ये आज बघायला भेटणार आहेत. जर तुम्ही उलट केलं राजस्थानचे गडकिल्ले जाऊन बघा, आजही गडकिल्ले सुरक्षित तंदुरुस्तीमध्ये आणि तसे तसे उभे बघायला भेटत आहेत. त्याचे एकमेव कारण आहे कारण की ते राजपूत होते, शरण गेले, झुकले वाकले म्हणून गडकिल्ले तसे राहिले. अहो मराठ्याने इंग्रजांना अखेर परत लढा दिला होता. या युक्तीप्रमाणे एखाद्या युक्ती तुम्ही ऐकले असेल, अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, आबाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. अखेर परत लढा दिला. 10 मे 1818 इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल पातर मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रायगडाला चारी बाजूने वेढला आणि रायगडाच्या बॅकसाईड डोंगरात पोटल्याचा येथून लांब पल्ला तोफा चढवला आणि शिवरायांचा दारुकोटा अटॅक झाला. एवढा भीषण अटॅक झाला की रायगड किल्ला वरचा परिसर 11 ते 12 दिवस पूर्ण किल्ला जळत होता. हा पूर्ण वरचा स्ट्रक्चर जळून गेलेला आहे, राहिल्या फक्त पडक्या इमारती आणि वीट बांधकाम बघायला भेटतं. आज शंका निर्माण होते की गडाच्या पायथ्यापासून माथ्यावरती येत असताना आम्हाला 1 लिटरची बॉटल आणता येत नाहीये. मग कल्पना करा ना, पायथा ते माथ्यापर्यंत येण्यासाठी आपल्याला 1 लिटरची बॉटल आणता येत नाहीये. मग रायगड किल्ल्यावरती हा मोठमोठा दगड हा गडाच्या पायथ्यापासून डोंगरावरती आणला असेल कसा? राजे हुशार होते, राजे ग्रेड होते, राजांना माहिती होतं दगड आणणं खालून शक्य जाणार नाहीये. मग हिरोजी रायगड किल्ल्यावरती हा खडक होता, या खडकातला काही निमूळच्या जागेतला जो खडक निघेल तो रायगडाच्या बांधकामासाठी वापरला गेला. जिथे मोठे खड्डे पडले त्याला खालून तरबंद्या बांधल्या, पिण्याकरता पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाला. एका दगडामध्ये महाराजाने 2 पक्षी मारले गेले होते. आज आपण थोडक्यात म्हणतो, आपण बांधकाम करताना काय बरी वापरतो, सिमेंट किंवा रेती. त्या काळामध्ये या बांधकामामध्ये वापरला काय तर गूळ, सीसा आणि चुन ह्याच्या आतमध्ये भरलेला आहे, म्हणून 400 वर्षापूर्वीची भिंत बघायला भेटते. हा समोरचा पहिला मनोरे पाहतो, याला इतिहासामध्ये सप्ते मनोरे. महाराजांच्या राण्या राजघराण्यातील स्त्रिया सायंकाळी किंवा सकाळी सातव्या इमारतीवर थंड हवा जायच्या, म्हणजे इतिहासामध्ये सप्ते मनोरे. साईडचा विजयस्तंभ, स्वराज्यामध्ये राजाने एखादा गडकोट जिंकला तर सातव्या इमारतीवर ध्वज फडकवला जायचा. आजूबाजूच्या गडकिल्ल्यांना गावकऱ्यांना कळवलं जायचं की स्वराज्यामध्ये महाराजांनी एखादा गडकोट जिंकलेला आहे, म्हणून त्या स्तंभास विजयस्तंभ. ज्या मार्गाने आपण आतमध्ये जाणार आहोत या मार्गाचं नाव आहे पालखी दरवाजा. शिवरायांची पालखी, शंभूराजांची पालखी रायगड किल्ल्यावरती पायी यायची, तर या भागातून आतमध्ये जायची, म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हटलं गेलेलं आहे पालखी दरवाजा. आता पालखी दरवाजावर आपण आतमध्ये जाऊन महाराजांच्या राणी, महाराजांचे मंत्र्यांचे वाडे, महाराजांचं धान्य कोठार हे पाहण्याकरता आपण पुढे सरकूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.